चिकन पण बघा आपला मस्त ऑरेंज ऑरेंजचा कलर लागलेला मस्त आहे की, आणि वास पण मस्त आहे की आलाय मसाल्याचा. वा वा, पेंडा एवढा आणलाय पोपटीला दंबर.
तुमचा घेते बाबा, तुमचा घेता.
कडक आहे.
जय श्रीराम. हा झोपले ना आता, सप्ताह उठल आमची हरिनाम सप्ताह. हा उठल.
कशी वाटते पोपटी?
एक नंबर है, एक नंबर, एक नंबर.
कडक आहे ना? नमस्कार मंडळी, मी Kaushal Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व मंडळी कसे आहात? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असाल. तर मंडळी आजची व्हिडिओ अशी असणार आहे, थंडीमध्ये आपल्याला जी ओढ लागते ती म्हणजे पोपटीची. आज आपण पोपटी करणार आहोत. आपल्या करंजेचे जे आपले शिर्डीला साई सेवक होते, सगळे साई भक्त होते, तेच मिळून आपण आज पोपटी करणार आहोत करंजा गावामध्ये जाऊन. कशी प्रकारे पोपटी केली जाते आणि कशी पद्धत असते पोपटीची ती तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असेल तर नक्कीच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय असते ती धमाल नक्कीच बघा. चला मंडळी, सुरुवात आपली झालेली आहे पोपटी लावायची. बघू शकता पहिला चिकन आला. किती किलो आहे चिकन?
चिकन आहे 2.5.
2.5 किलो चिकन आहे. आणि हे काय शेंगा आहेत ना, या शेंगा आहेत आणि हे अंडी आणि भामोट्याचा पाला बघ किती आणलाय.
शेंगा आहेत या, या अंडे
आणि आपल्याला मेन म्हणजे आपल्याला डब्यामध्ये करायचे, कारण मडका नको, कारण मडका आहे ना फार फार गरम झाल्यावर ओव्हर हीट झाल्यावर फुटतं.
फुटतंय. हा
आता भामोट्याचा पाला भिजून घेतलाय आणि पूर्ण डब्यामध्ये सेट करायला घेऊया आता प्रॉपर, बघूया. आणि या साईडला दुर्वेश तुरीची शेंग आणि कुठली शेंग आहे, मेदलाची ना,
ना याची वालाची.
वालाची.
वालाची, वालाची, वालाची आणि तुरीची.
तुरीची शेंग.
बघा ती बा अंडी.
अंडी दे, अंडी दे.
चला आता कसा प्रकारे पोपटी लावली जाते ते बघूया. आणि चिकन काय काय मिक्स केलं याच्यामध्ये मेन म्हणजे?
त्याच्यामध्ये BBQ मसाला, आपला आगरी कोली मसाला, मीठ, मग आपला सगळा म्हणजे घरातला सगळा केलाय.
हां हां, म्हणजे ते समजू शकता, ते मला माहितीच आहे. पोपटी करताना मसाला कुठे यूज करतात ते तुम्हाला माहीत.
जास्त आपले घरातलेच जास्त वापरलेले आहे, जसं बाहेरून कुठचा असा घेतलेला नाही.
हां, कशा प्रकारे भामोड्याचा पाला रचला जातो आतमध्ये, म्हणजे प्रॉपर ठवाचा आतमध्ये लावून पाण्यातून काढून
चिकन होईल त्याची
एकदम पाणी झालं तो ओव्हर.
उकलतो बघ.
ओके, पोरा ट्रेन आहेत पूर्ण आपली पोपटी लावायला.
सगळं Allrounder, allrounder.
चला तूर टाकायला घेते, सर्वात पहिला तूर टाकून घेऊया. बघा कशी स्टेप बाय स्टेप कसा पोपटी लावतात ती बघा. पहिला भामोट्याचा पाला, नंतर वालाची शेंग, नंतर तूर.
हो ये इथे ये.
बघा
गोलूला दाखव, गोलूला दाखव आमचे.
आता जखमीवरचं मीठ,
आपला घरगुती मीठ, टाटा पावर, <laughs> जखमीवरचा मीठ.
जखमीवरचं मीठ.
मीठ टाकायला लागतं कारण शेंगांना मीठ नसते, त्यामुळे मीठ टाकून अजून चवेल शेंगांना प्रॉपर.
चिकन दे चिकन.
चिकन घेतलं तर टाकायला
कालो एकदा कालो.
मिक्स करून घे एकदा. बघा एक तास जास्त आला ना ह्यो चिकन ठेवलाय मगाशीच, आधीच ठेवलेला मॅरिनेट करून, कारण चिकनला जो मसाला आहे ना तो लागला पाहिजे होता,
हो, एक तास. हो हो, आधीच ठेवलेला.
चले
त्यामुळे आधीच टाकून ठेवलेला चिकन. तर बघा खा ना तू लेग पीस खा, वडापाव खा, मान खा, सगळा खा याच्यातलं.
लेग पीस मी खाई ना.
चिकन पण बघा आपला मस्त ऑरेंज ऑरेंजचा कलर लागलेला आहे मस्तपैकी आणि वास पण मस्तपैकी आलाय मसाल्याचा. वा वा. चला चिकन टाकलाय, त्यानंतर आता भामोट्याचा पाला वरती.
आपण डायरेक्ट असा पाला टाकतो का माहिती आहे? दुसरी लोक काय करतात माहिती आहे?
हा
हे टाकतात केल्याचे पानामध्ये गुटलून टाकतात, नाही तर मग हा पण त्याच्या हा फ्लेवर लागत नाही हो आपण पोपटीचा.
हा, करपाल नको चिकन म्हणून, त्यामुळे चव पण येणार नाही. बरोबर आहे, पण आपण डायरेक्ट
आता बांबोटीचा फ्लेवर आहे काय?
आपण डायरेक्ट
कोंबडी आली कसली.
<laughs>
हॅलो,
हॅलो.
चला मजबूत बामोट्याचा पाला टाकलाय. यावरती डबल आता चिकन टाकायला घेतलंय, अजून एक लेअर चिकनची, दुसरी लेअर घेतले टाकायला.
दुसरी लेअर. हा
चिकन पण आपला कडक फ्लेवर आहे दिसत आणि सेंद्री झालाय आणि मस्त पद्धतीत प्रॉपर भामोड्याचा हा पण रचलाय.
कडक लागेल आता चिकना.
कशी पद्धत आहे ही पोपटी भरण्याची ती बघाच तुम्ही. आमच्या इथं कशी पोपटी लावली जाते आणि भरली जाते पोपटी ती बघा तुम्ही.
दे शेंगा दे.
आता तूर आणि वाल टाकले बघा मस्त पैकी. मीठ मार, मीठ मारो. चलो
मीठ जास्तच मार.
ये हा
बल्लू कुठं आहे?
मीठ मारायची बरेच जणांना सवय असते. चला आता तिसरी लेअर घेत टाकले चिकन डबल बघा.
तिसरी लेअर.
आणि आपला चिकन वन टास हो गया, खतम हो गया पुरा. आणि याच्यावरती भामोट्याचा पाला येईल ना
हा, याच्यावरती बामोट्याचा पाला.
डबल. पोरा कामाचे आहेत रे, फटाफट धुवून ठेवतात.
तसा ग्रुपच आपला कडक आहे,
मिनगुड ग्रुप.
छकड्यावाला ग्रुप गाव.
चकडेवाला ग्रुप.
चला
बलूच्या अंगा उडव पाणी.
बाबू, बाबू उगरा चाललाय. कोणचा बस दुर्वेसा?
हो, दुर्व्यासचा
मावशीचा बरं आहे.
नाव काय तुझा?
सक्का भाऊस ना.
मावशीचा बरं आहे.
प्रियांश.
गोलू.
प्रियांश.
प्रियांश नाही, गोलू.
गोलू. काय
गोलू.
चला, भामोट्याचा पाला टाकलेला आहे, अजून एक टाकले जराशी इथं मध्ये. हा.
ये दे अंडी दे.
अंडी आता डायरेक्ट अंडी का वरती ठेवलीत का माहिती आहे मित्रांनो? तू सांग.
अंडी म्हणजे लगेच माहिती आहे हिट होतात ते लगेच फुटतात हो अंडी, फटाफट फटाफट फुटतात वरती.
म्हणून वरतीच ठेवतस, लगेच शिजा.
दिवाळीला मग पोपटीच करू, मग फटाकडे नको.
<laughs> काय काय?
दिवाळीला पोपटी करू मग, अंडी फुटतात फटाफट.
बघा अंडी आता कशी रचतात ते बघा.
एक नंबर.
अंडी किती आणलीत? 15 ना?
15.
अंडी 15 आणलीत.
डब्यानुसार आणलेत रे आपण.
आणि आपली जास्त पब्लिक पण नाही,
एकटाच खाईन तुम्ही.
हा.
पब्लिकची क्वांटिटी पण कमी आहे आपली. आणि आता डायरेक्ट पॅक ना?
परत अंड्यांचा एक लेअर आहे ना तो बारका, दोन तीन अंडे आहे.
हां हां, तो जरास.
दे रे ते अंडी दे.
ही अंडी डाल के रख दो.
खतम रे.
4 अंडी होती अशी, ती टाकली आणि याच्यावरती अजून एक लेअर भामोट्याची पाल्याची.
बस बस बस. डायरेक्ट आता दाबून
डायरेक्ट पॅक.
मिठ्ठा सोडा. मिठ्ठा
टाकून मग कशाला
तुम्हाला माहितीच आहे पुढची स्टेप काय आहे ती, दाखवूच ती पण आपण आता. जास्त दाबू नको नाही तर अंडी फुटायची.
ना.
ओके चला, आता पूर्ण डबा पॅक केलेला आहे. पूर्ण पोपटी कशी बघितली तुम्ही, कशा प्रकारे पद्धत असते पोपटी भरायची. काय काय लोक मडक्यामध्ये करतात, काय काय लोक पत्र्यामध्ये करतात. आम्ही पत्र्यामध्ये घेतलाय.
पत्र्याच्या डब्यामध्ये कर.
पत्र्यामध्ये क्वांटिटी जास्त असतं, चिकन ठेवू शकतो, शेंगा जास्त ठेवू शकतो, अंडी ठेवू शकतो. वेगळ्या वेगळ्या स्टाईलनी पण बनवतात काय काय लोक पोपटी. काय काय मच्छी पण टाकतात, काय काय वेगळे वेगळे प्रकार आहेत.
का काय आहे ना, घरी पण बनवतात, कुकरमध्ये पण काही जण बनवतात कुकर घरी. का इकडचे मुंबई लोक असतात ना, त्यांना खायचे असते ना, तर ते अर्धे लोक आहेत ना घरी गॅसवर याच्यावर बनवतात कुकरमध्ये.
कुकर सापण.
हो हो
पण आपली पद्धत ती घरची पद्धत म्हणजे आपली ती वेगळीच आहे आणि चव पण एक नंबर. ओके का नाही?
ओके, एकदम ओके.
ये डायरेक्ट काम फिट.
चला आता मेन पूर्ण पाला भरून झाला. आता आपल्याला जायचं आहे तो म्हणजे आपल्या लोकेशनवरती, तिथे आग लावायची.
आग लावायला.
तशी आग लावायची नाही आहे, मडका ठेवून लाकडं रचायचे आणि पोपटीला आग लावायची आहे.
पोपटीला.
नाही, डब्बा ठेवून हे करायचं आहे.
हां चला, डबा पॅक झालेला आहे. चलो ओके.
ओके. Now we are going on spot frying Popti and Golu.
या माणसाला घेतला नाही. पेंड्या काढायला मेहनत बघा, वरती चढलाय आणि पेंडावा किती काढलाय बघा पोपटीला. दोघा ये फटाफट झटपट पटापट.
बल्लो आमचा झटपट आहे ना.
डेंजर वरती चढला बघ लगेच दनादन, आणि पेंडा उतरवला पण एवढा फटाफट.
आता गाडीवर मारा.
चला आपण या शेतामध्ये आलोय. मस्त की लोकेशन आहे. दोनागिरीचे इथं शेत आहे पाठीमागं, दोनागिरीच्या मंदिराच्या पाठीमागेच शेत आहे हा. आणि इथंच आता आपल्याला पोपटी लावायची आहे. पेंडा बघा किती आणलाय, मारणाचा पेंडा आणलाय, म्हणजे असा
लाकडं घ्यावं लागतील 2-3.
पेंडा एवढा आणलाय पोपटीला दंबर.
आणि
काय काय लोक लाकडं रस्ता लाकडं पण रचायची ना, थोडी थोडी रचू, म्हणजे एवढा पेंडा टाकला तर फटाफट जळेल तो पण पेंडा ना.
लाकडं पण बसू घे.
नाही, लाकड आहेत.
लाकडं आहेत ना. चला आग लावायची कामं करा, मेन जमते याला.
आग लाव्या.
आग लावायला सुरुवात पोपटीला आपल्या. लगाव चलो, पेटेल ना आज?
100%.
पेटली पेटली पेटली.
एक एक कांडीत.
एकही कांडीमध्ये नाही पेटणार रे फटाफट.
हा
अरे ती हलवत
हा विजली रे.
रे.
घे परत कुठं
कागद
डबल नको टाकू, थांब जरा बघू दुसरी मॅचेस.
मॅचेस दे दुसरी रे. दुसरी माचीस माझी इथंच असेल.
दोन तुलाच दिले ना.
पोपटी पेटल काय समजत नाही आज.
उभा धर, उभा धर, उभा धर, हा उभा धर. आता सपासप झालं बघ.
ती बघ पेटली रे,
सगळीकडे लावावं लागेल अजून. कागद शोध रा.
रे पेटली पेटली बाबा.
पेटली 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 पेटली. फायनली पोपटी पेटली आणि धूर पक्का सोडलाय पोपटीने. पेटली रे फायनली रे. नाचो नाचो.
आगी बिगीन बोलत नाही रे.
<laughs> दोन माणसं आता अजून आलेली आहेत आपली, दुर्वेश आणि प्रथम.
डेंजर माणूस आहे ह्यो, एकदम खतरा खिलाडी.
खतरो का खिलाडी, म्हणजे इथून ब्रिजवरची उड्या बिड्या मारते.
छोटा केल्या, छोटा केल्या. केल्या केल्या
केल्या.
केल्या.
अरे दाखव.
कर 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 हे कर नाही कर.
ऍक्टिंग कोणच्याही
बाप्पा. ए दुरेश इथे थांब थांब थांब, दुरेश थांब. ए आपण धारून एक केलं केलं केल्याची पाहिजे रे, केल्याची केल्याची इशित दाखव, इशित दाखव.
केल्या आता, केल्या आता, केलं तिकडे नाही जा.
केल्याची केल्याची मेन पाहिजे. आता ही बघ, ही ऍक्टिंग बघ.
केलं ते आता बघ हा.
ही केल्याची भारी आहे.
केल्याची भारी आहे काय?
आता गाय दिसला काय? नाही, गाय नाही दिसल्या. अरे अरे प्रथमेश जास्त चालत पाहिजे होता सेम ना.
चला फायनली आपली पोपटी झालेली आहे. पूर्ण पेंड्याचा भुसा झालाय बघा आणि काला काला पूर्ण. बघूया आता समजलंच आपल्याला पोपटी झाली का नाही. आता मग अशी अंडी कटाकट वाजत होती. कडक वाफ बघ असले ते डेंजर.
इथं वास इथे बघ पोपटीचा इथे.
कोणाला देस, कोणाला वास देस.
हा बघा कसा गरम गरम निघलाय बघा. कोणाची हिंमत आहे का हात लावायची?
हे काठी किती बारकी काठी घे.
हिंमत पाणी पाणी होईल. कडीला हे कर.
कुठं कोणी पोपटी कोणी काय रे कडे आहे कुठं?
या साईडला पाटी गेली, पाटी गेली, कडी त्या सोडून गेली.
अरे तुला मेन्शन केलं का नाही? आणि हे काय दिसतं नाही.
हे टोकाल नको धरू.
बोललो गरम असेल ना.
हा टेक्निक कडक घेतली. ए अशीच नाही पोपटी, मी तर बोलते पत्तर लावलं ना.
थांब, ते झालं का बघू लागल बघूला.
झाले आता पोपटी आपली मस्त आहे की डब्यातून काढल्याने भामोट्याच्या पालाचा वास एक नंबर आलेला आहे.
आया आया तुडवान उठलाय तुडवान. च्या आया सगळी अंडी बिंडी बसू तुडवान.
तूर दाखव तूर.
हल्ला बोल हल्ला बोल.
झाली.
चला रेडी आली आपली पोपटी आणि चलो इच्छा गाव गेला. आपण आता आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आजची आपली इथंच पोपटी करायची आपल्याला. पोपटी आणल्या आपली आणि आपला टेबल असणार आहे.
सगळा सगळा सामान आणला,
थंडा आणलेला आहे, पाण्याची बॉटल आणल्या आहेत आणि चिकन आयटम आहे सगळा, राईस बीस म्हणजे एक्स्ट्रा.
सगळा चिकन आयटम आहे. ए नको, ए नको, ए पोरा हॅलो
हॅलो, चला आता थोड्याच पोपटी आपण टाकू डिशवरती आणि दाखवू तुम्हाला गरम गरम कशी पोपटी झाली ती.
हे खुर्च्या आणला, खुर्च्या घेते बाबू, खुर्च्या घेता.
मंडळी हॉटेल भाग्यश्री धाब्यावर आलो आहेत. मस्त टेबल खुर्च्यांची सोय सुविधा केली आहे प्रॉपरपणे.
वार शनिवार
वार शनिवार, हॉटेल भाग्यश्री.
निवार.
अंडा टाक, अंडा.
कडक कडक पोराय सोय एकदम भारी केले बसाची. मेन म्हणजे ते टेबल नको, तो टेबल छोटा पडेल ना.
ए याच्यावर कोण चढल? फेंगडा झालाय शिडी, पेंगडी शिडी
कॉमेडी करायला एक सो एक आपले ते एक काही.
दुर्वे पेंगडी शिडी.
ए पडले नको, ए बाबू, ए बाबू,
बाबू दे.
सुरुवात केल्या त्या पोपटी वताला. ही बाबा अंड, बाबा बाबा अंडी. हो हो, हो, कडक वास बघ.
बस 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 बस, सगळ्याच काढू नको, सगळा बाबू काढू नको.
ई बस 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 बस. बांबवड्याचा वाला अलग करो.
तो इकडे घे, इकडे घे बांबू पाला टाकून पीस घ्या, पीस घ्या.
कडक कडक.
दारव्हा हिरवा.
चला मंडळी, पोपटीचा चिकन एक नंबर झालाय. क्रेझी.
टाईट झालेलं तर.
भारी आलाय. कसं वाटतंय?
A1 A1.
चटका लागला काय?
गरम आहे, उकळलाय.
कसं वाटतंय?
भारी.
काय रे, टेस्ट केलीच नाही?
ना, अर्धा तास आहे अजून, उपवास आहे शनिवार.
शनिवार उपवास आहे हनुमंताचा.
हा, मी सोडला आता जस्ट.
कडक आहे.
जय श्रीराम. हा झोपले ना आता. सप्ताह उठल आमची, हरिनाम सप्ताह. हा उठल.
कडक झाली.
मला ठेवला इथं अशा प्रकारे साफसफाई करायला.
सगळे होतले हो.
कवटान कोंबडी आहे आता काराची आहे, भुजली का कोंबडीला ते.
हे अंदाज झाला नाही तो.
त्याला टेस्ट भारी लागते.
अरे गांजा.
चला मंडळी, पोपटीचा पूर्ण भुसा झालेला आहे. कशी वाटते पोपटी देवेश?
एक नंबर हा, एक नंबर.
कडक आहे ना?
एक नंबर.
मस्त चटणी घेतली आणि चटणी सोबत अजून चिकन भारी लागते, भारी लागते. आणि थोडासा आहे ना, मेन म्हणजे ना पेंड्याचा जरासा कोलसा आलाय, पण काय नाही, पोरं ऍडजस्ट करतात का नाही.